आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट गडावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर फरार असलेल्या शिल्पकार जयदीप आपटेला अटक करण्यात आली आहे. जयदीपला बुधवारी रात्री उशिरा कल्याणमधून अटक करण्यात आली. राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट रोजी कोसळला होता. या घटनेनंतर जयदीप फरार होता. या प्रकरणातील आणखी एक आरोपी बांधकाम सल्लागार चेतन पाटील याला 29 ऑगस्ट रोजी अटक करण्यात आली होती. राजकोट गडावरील शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटेचा शोध सुरू होता. पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडल्यानंतर जयदीप आपटे आपल्या राहत्या घरातून पळून गेला होता. त्यानंतर त्याच्या अटकेसाठी विशेष पथकांची स्थापना करण्यात आली होती. या प्रकरणात सिंधुदुर्ग पोलिसांनी जयदीप आपटेची बायको निशिगंधा हिच्याशी संपर्क साधला तेव्हा ती तिच्या माहेरी असल्याचे त्यांना कळाले. सिंधुदुर्ग पोलिसांनी तिचा जबाब नोंदवला होता. जयदीप आपटे पत्नीला भेटण्यासाठी येणार आहे याची माहिती कल्याण पोलिसांना मिळाली होती. जयदीपच्या अटकेसाठी कल्याणचे डीसीपी सचिन गुंजाळ यांनी कल्याण रेल्वे स्टेशन आणि जयदीप आपटे यांच्या घराबाहेर 2 पोलीस पथक नेमले होते. बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास जयदीप आपटे बिल्डिंगच्या बाहेर आला आणि त्याला तिथं दबा धरून बसलेल्या कल्याण पोलिसांच्या विशेष पथकानं ताब्यात घेतलं. अटकेनंतर तासाभरातच त्याला सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सिंधुदुर्ग पोलीस त्याला घेऊन रवाना झाले आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.